नमस्कार, Msharebazar या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. पाहूयात शेअर मार्केटमधील काही ठळक घडामोडी. मंगळवारी दिवसभराच्या व्यवहारानंतर सेन्सेक्स 76,293 तर निफ्टी 23,071 आणि बँक निफ्टी 49,403 वर बंद झाले. भारत हेवी इलेक्ट्रिकल्स लिमिटेड कंपनीला दामोदर व्हॅली कॉर्पोरेशनकडून 6,200 कोटींच्या प्रकल्पासाठी LOI म्हणजेच लेटर ऑफ इंटेंट प्राप्त झालाय. मंगळवारी कंपनीचा शेअर 2 टक्क्यांच्या घसरणीसह 198 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. BEML प्रगत संरक्षण आणि मरीन इंजिन उपायांसाठी कंपनीने STX engine फोर्ससोबत स्ट्रॅटेजिक करार म्हणजेच धोरणात्मक करार केलाय. मंगळवारी कंपनीचा शेअर 4.81 टक्क्यांच्या घसरणीसह 2,937 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. वेदांता मंगळवारी बाजार बंद झाल्यानंतर कंपनीने माहिती दिली आहे की भांडवल उभारणीच्या मोठ्या योजनेला कंपनीने मंजुरी दिली आहे. यामध्ये कंपनीने सांगितले की डायरेक्टर्स कमिटीने 3,000 कोटींचा निधी उभारण्यास मंजुरी दिली आहे. हा निधी नॉन कन्व्हर्टेबल डिबेंचर्स म्हणजे NCDs द्वारे उभारण्यात येणार आहे. मंगळवारी कंपनीचा शेअर 3.33 टक्क्यांच्या घसरणीसह 421.30 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. IRCTC December तिमाहीमध्ये कंपनीच्या नफ्यात आणि उत्पन्नात वाढ झाली आहे. कंपनीचा नफा 300 कोटींवरून 341 कोटींवर पोहोचलाय, तर कंपनीचे उत्पन्न 1115 कोटींवरून 1225 कोटींपर्यंत वाढले. मंगळवारी कंपनीचा शेअर 3.05 टक्क्यांच्या घसरणीसह 750.10 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. निकालांसोबतच कंपनीने प्रति शेअर 3 रुपयाचा डिव्हिडंड जाहीर केला आहे. बर्जर पेंट्स तिसऱ्या तिमाहीमध्ये कंपनीच्या नफ्यात घट झाली आहे, मात्र उत्पन्नात वाढ झाली आहे. कंपनीचा नफा 299 कोटींवरून 295 कोटींवर घसरलाय, तर कंपनीचे उत्पन्न 2881.8 कोटींवरून 2975 कोटींपर्यंत वाढलाय. एबिटा 480 कोटींवरून 471 कोटींवर घसरलाय, तर एबिटा मार्जिन 16.7 टक्क्यांवरून 15.9 टक्क्यांपर्यंत घसरले. मंगळवारी कंपनीचा शेअर 2.12 टक्क्यांच्या घसरणीसह 474.50 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. किर्लोस्कर ऑइल इंजिन्स तिसऱ्या तिमाहीमध्ये कंपनीच्या नफ्यात घट झाली, मात्र उत्पन्नात वाढ झाली. कंपनीचा नफा 89.8 कोटींवरून 71.3 कोटींवर घसरलाय, तर कंपनीचे उत्पन्न 1391.3 कोटींवरून 1453.7 कोटींपर्यंत वाढले. एबिटा 249 कोटींवरून 254.7 कोटींवर वाढलाय, तर एबिटा मार्जिन 17.9 टक्क्यांवरून 17.5 टक्क्यांपर्यंत घटलाय.
मंगळवारी कंपनीचा शेअर 5.13 टक्क्यांच्या घसरणीसह 778 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. कॅनरा बँक. कॅनरा बँकेने एक महिन्याचा MCLR 0.10 टक्क्यांनी कमी केलाय. नवीन दर 12 फेब्रुवारी 2025 पासून लागू होणार आहेत. मंगळवारी कॅनरा बँकेचा शेअर 2.93 टक्क्यांच्या घसरणीसह 90.44 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. कोलते पाटील डेव्हलपर्स कंपनी तोट्याकडून नफ्याकडे वळली आहे. 63 कोटींच्या तोट्याच्या तुलनेत आता कंपनीला 25 कोटींचा नफा झालाय, तर कंपनीचे उत्पन्न 75.8 कोटींवरून 349.7 कोटींपर्यंत वाढले आहे. मंगळवारी कंपनीचा शेअर 2.40 टक्क्यांच्या घसरणीसह 286.65 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. इंडो अमाइन्स तिसऱ्या तिमाहीमध्ये कंपनीच्या नफ्यात आणि उत्पन्नात वाढ झाली आहे, मात्र एबिटा मार्जिनमध्ये घट झाली आहे. कंपनीचा नफा 9.8 कोटींवरून 11.3 कोटींवर पोहोचलाय, तर उत्पन्न 194 कोटींवरून 259 कोटींपर्यंत पोहोचले. एबिटा मार्जिन 10.7 टक्क्यांवरून 9.4 टक्क्यांपर्यंत घसरलाय. मंगळवारी इंडो अमाइन्सचा शेअर 5.31 टक्क्यांच्या घसरणीसह 136 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. EID Parry तिसऱ्या तिमाहीत कंपनीचे निकाल उत्तम लागले आहेत. कंपनीचा नफा 118.2 कोटींवरून 194.9 कोटींपर्यंत वाढलाय, तर कंपनीचे उत्पन्न 7,770 कोटींवरून 8,720.4 कोटींपर्यंत वाढले. एबिटा 420.8 कोटींवरून 702.1 कोटींपर्यंत वाढलाय, तर एबिटा मार्जिन 5.4 टक्क्यांवरून 8.1 टक्क्यांपर्यंत वाढलाय. मंगळवारी कंपनीचा शेअर 3.97 टक्क्यांच्या घसरणीसह 787.15 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. मारुती सुझुकी. सुझुकी मोटार गुजरातचे विलिनीकरण 1 एप्रिल 2025 पासून मारुती सुझुकी सोबत केले जाणार आहे. मंगळवारी कंपनीचा शेअर 1.49 टक्क्यांच्या घसरणीसह 12,708.30 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय.